नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस 39वा, दिनांक 10 जानेवारी 2021, वार रविवार. दिवेर ते सुरश्यामल, सुरश्यामल ते सिनोर, सिनोर ते कंजेटा, कंजेटा ते अंबाली आणि अंबाली ते अनुसया असा एकूण 22 किलोमीटरचा प्रवास. नेहमीप्रमाणे पहाटे जाग आली. कालचे चालणे फारच त्रासाचे झाले, त्यामुळे अंतरुणातून उठावेसे वाटत नव्हते. पण उठलो तोच राजूभाईंनी टंपरभर सुंदर चहा करून दिला. तो दात न घासताच ढोसला. त्याबरोबर शरीर ताजेतवाने झाले. झटकन सर्व उरकून अंधार असतानाच राजूभाईंचा निरोप घेतला. आज फक्त अनुसयापर्यंत जायचे आणि तिथे जर राहण्याची बऱ्यापैकी सोय असेल तर तिथेच मुक्काम करायचा आणि आराम करायचा असे ठरवून त्या कडाड्याच्या थंडीत चालू लागलो. सुरश्यामलपर्यंत बुळूक अंधारच होता. दोन्ही बाजूला शेती आणि अजगरासारखे सुस्त पडलेला काळा डांबरी रस्ता. सिनोर नंतर डांबरी रस्ता संपला आणि शेतातून पायवाट सुरू झाली. आज वाटेत कुठेही चहा झाला नाही, तसे ठिकाणच लागले नाही. आता बदलणारी पायवाट बदलत अंबालीला आलो. इथून पुढे अनुसयाकडे जाणारा डांबरी रस्ता होता. अंबालीत प्रथम गाडीवर चहा घेतला. मग गावकऱ्यांनी सांगितले की अनुसयाला जायला मैया किनाऱ्याने पण रस्ता आहे, पण तो फार अवघड आहे. माझ्या वयाकडे पाहून त्यांनी मला सरळ रस्त्याने जाण्याचा सल्ला दिला. आम्ही सरळ रस्ता पकडला आणि एवढ्यात माझ्या फोनवरती एक अनोखी नंबर का कॉल आला. जवळची झाडासावली पाहून कॉल उचलला. तो होता साध्वी सारिका यांचा.
याच त्या साध्वी की ज्यांचा पाय मुरगळला होता आणि आम्ही सर्वजण तिला कुलीच्या आश्रमात एकट्याच सोडून पुढे निघून गेलो होतो. खरं तर मी त्यांना माझा फोन नंबर दिला नव्हता किंवा त्यांचाही मी घेतला नव्हता, कारण परिक्रमेत कसलाही संग्रह करू नये असे सांगितले आहे. मग माणसांची तरी कशाला करायची? मी तर कुणाचा फोन घेतला नाही व दिलाही नाही. मग या सारिका मातारामला माझा फोन कसा मिळाला? त्यांचा फोन आला तेव्हा सारिका प्रकरण मी पूर्णपणे विसरलो होतो. त्या खूप वेळ मला त्यांची ओळख पटवून देत होत्या आणि मग माझी ओल्ड फ्लॉपी फिरू लागली. मला सर्व आठवले. त्यांनी माझा त्याच आश्रमाच्या डायरीतून त्यावेळी त्यांच्या डायरीत नंबर टिपून ठेवला होता. प्रत्येक आश्रमात आमचे नाव, गाव, पत्ता व फोन नंबर होता. तर त्यांनी मला त्यांची आम्ही पुढे गेल्यानंतरची स्टोरी सांगितली. त्या कुलीच्या आश्रमात महाराजांनी तिला स्पष्टपणे सांगितले की मी इथे एकटा असतो, तुम्ही आता पुढे जा, इथे थांबू नका. आणि त्यांनी दोन गावातल्या मुलांच्या मदतीने त्यांना हळूहळू कुलीच्या बस स्टॉपवर जे दुकान आहे तिथे सोडले. त्यांच्या कुटुंबात त्या साध्वी सारिका थांबल्या. तिथे त्यांच्या पायावर 2 दिवस तिथल्या आदिवासींनी तेल मॉलिश करून उपचार केले, पण फारसा फरक पडला नाही. म्हणून त्या दुकानदाराने त्यांना तिथल्या 2 मुलांच्या मदतीने हळूहळू घोंसला लखनगिरी महाराजांच्या आश्रमात नेऊन सोडले. इथे मात्र त्यांच्यावर घरच्यासारखे उपचार सुरू झाले. इथल्या साधूंनी त्यांच्या पायावर झाड पाल्यांची औषधे बांधून त्यांना काही काढे देऊन 15 दिवसात ठणठणीत बरे केले. एखाद्या मुलीसारखे जपले. त्या पुढे म्हणाल्या की माझ्या आईपेक्षा ते सारे जास्त प्रेमळ आहेत. मला त्यांनी 15 दिवसात खूप प्रेम दिले. नंतर त्या म्हणाल्या की तुम्ही मला जाताना म्हणला होतात की एकट्या राहू नका, कुणा ग्रुप बरोबर राहा. तर माझ्याबरोबर एक मराठी जोडपे आहे व एक दक्षिण भारतीय वृद्ध गृहस्थ आहेत, त्यांच्याबरोबर मी चालते आहे. आता आम्ही सारे खप्पर मालला आलोत. इथे प्रथमच मला मोबाईलला टॉवर मिळाला आणि तुम्हाला फोन लावलाय. त्या माझ्याशी बोलताना बोलण्यापेक्षा जास्त रडतच होत्या. त्या म्हणाल्या की तुम्हीच म्हणत होतात तुम्ही एकटे समजू नका, साक्षात मैयाच तुमच्याबरोबर आहे, तुमची परिक्रमा पूर्ण होणारच, फक्त स्वतःला खचू देऊ नका.
या इतक्या छान शब्दांवरच मी उभी राहिले, चालू लागले व आनंदही घेऊ लागले. आणखी एक त्यांनी माझी म्हणजे आमची गोष्ट उचलली होती आणि ती म्हणजे पहाटे 4च्या अगोदर उठणे व फारसे अवडंबर न माजवता अंघोळ पूजा पटकन उरकून जास्तीत जास्त लवकर बाहेर पडणे. त्यामुळे त्यांना हळू चालले तरी चालायला वेळ जास्ती मिळत होता. त्या खूप खूप काही बोलत होत्या. माझे आणि वृषालीचेही डोळे घळघळत होते. खूप वेळाने भरपूर बोलून त्यांनी फोन ठेवला आणि आम्ही त्या सारिका साध्वीचाच विचार करीत अनुसया गाठले. माझ्या मात्र एक लक्षात आले की संकटात तुमचे दोन आश्वात्मक शब्द सुद्धा माणसाला प्रचंड उभारी देतात, त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी उपयोगी येतात. हा आश्रम म्हणजे धमाल प्रकरण आहे. इथले महाराज एकदम तरुण, छानपैकी रंगीत धोतर, वरती पिवळा रंगीत शर्ट, खांद्यावर पांढरे शुभ्र उपरणे, प्रचंड आनंदी प्रेमळ महाराज. आल्या आल्या आमचे प्रेमाने स्वागत झाले व आता 2 दिवस सोडणारच नाही तुम्हाला म्हणून प्रेमळ आग्रह झाला. त्यांच्या प्रेम पाशात अडकून नगरचा एक तरुण ग्रुप 2 दिवस थांबला होता, तरी महाराज त्यांना अजून एक दिवस तरी थांबायचा आग्रह करीत होते. हे महाराज त्या तरुण मुलांच्यातच आपला मोठा मोबाईल पाहत, शेअर करीत, हास्यात खिदळत पडलेले असायचे. स्वयंपाकाच्या वेळीसुद्धा ही 7-8 पोरं आणि महाराजांचं धडपड करीत असत. आम्हाला त्यांनी रात्री डाळ बाटी आहे ती खायची, मग उद्या तुम्ही सांगाल तो पदार्थ बनवू, पण 2 दिवस राहायचेच असे पुन्हा एकदा सांगून गेले. अनुसया हे दत्तगुरूंचे फार पवित्र स्थान, खूप छान मंदिरे आहेत, पण दुर्दैवाने त्यांचा इतिहास, त्यांचे महात्म्य मला कुणाकडून नीट समजले नाही. मी फक्त त्या पुरातन मंदिरात श्रद्धेने नतमस्तक झालो बस. इथून मैया थोडीशी दूर आहे. संध्याकाळी आम्ही मैयावर पूजेला गेलो, पण मैयाचा काठ खूप अस्वच्छ आहे. फाटलेले कपडेच कपडे चारी बाजूला आहेत. निर्माल्य, नारळ, हार खूप काही पाण्यावर तरंगत आहे. आज संध्याकाळी या मैयावर एक फक्त आम्ही दोघेच आहोत. रात्री खूप छान दाल बाटीचा बेत झाला. सारेजण तुटुंब जेवले आणि त्या तरुण प्रेमळ महाराजांच्या प्रेमात अखंड बुडाले. इथे रात्री काहींनी सर्वांना रग वाटले, आम्ही आमच्या वाटणीचे रग त्या आश्रमालाच दिले, तर काहींनी चिक्की, काहींनी गुळाचे मोदक, तर कुणी गुळ शेंगदाणे, बिस्किट पुडे. सॅक भरली तरी वस्तूंवर वस्तू मिळत होत्या. रात्री छान उबदार झोप लागली. धन्यवाद.